सगळीकडे काळाकुट्ट अंधार होता. कुत्र्यांचं अधूनमधून भुंकणं आणि रातकिड्यांचा आवाज याव्यतिरिक्त भयाण वाटत होतं. काजवे लुकलुकत घरावरून जात होते. सावित्रीच्या प्रसूतिवेदना वाढत होत्या. आबाच्या विनंतीमुळे बाजूच्या साळीकाकू घोंगडी अंगावर घेऊन कंदिलाच्या उजेडात आबाला येताना दिसल्या. आबाच्या काळजात धस्स झालं. देवा पांडुरंगा, हे काय योजलंस रे परमेश्वरा. आबा पुटपुटला आणि पुढे हरिनामाचा जप चालू केला. कुई कुई आवाज जोरात ऐकू आला. हरीने रस्त्यावर भुंकणाऱ्या कुत्र्यांच्या कंबरड्यात लाथ घातली होती. मेली अवळी भुंकत असतात. कुत्रं केकटत दूर निघून गेलं. तसा आवाज हळूहळू मंद झाला. हरी हालत डुलत होता. हरीची स्वारी आकाशात चांदण्या शोधत होती. दरवाजावर येताच हरी आबाला बघून थांबला. आबा, बायको इथे वेदनांनी विव्हळत असताना तू? जा ताईला बघ. घेऊन ये लवकर. निखारे टाक. पाणी गरम करत ठेवलंय. लेका बाप होणार आहेस. जाताना बघत चाल. आज अमावास्या. बघ रस्त्यावर कुठे काय टाकलंयस तर. हरी, पण आबा, आज. आबा, जा म्हणलं ना. देव बघतोय सगळं. पांडुरंगा, रात्री आता कुठे न्यायचं पोरीला? डॉक्टरबी कुठून आणायचा? साळीकाकूंनी दार उघडलं. दरवाजाच्या करकर आवाजाने आबा दचकून उठला. आबा, कापड आणि ऊन पाणी दे. लुगडी कापड आणि ऊन झालेलं पाणी ती घरात घेऊन गेली. पोरगी सुखरूप असू दे देवा पांडुरंगा. सावित्रीची वेदना आबाला त्रास देत होती. आपल्या घरात नातवंडं रांगणार, अंगाखांद्यावर खेळणार, आबाच्या इच्छा पूर्ण होणार ह्या विचाराने आबाने देवाचे नाव घेतले. सावित्रीच्या विव्हळण्याने आबा कासावीस होत होता. हरी कुठे राहिला? कुठे रस्त्यावर पडला नाही ना? आबाने कंदील उचलला आणि रस्त्यावर जाऊन कंदील वर धरून हाक दिली. कुणीतरी मदतीला यावं म्हणून. कुकारा मारला. हू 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 जोरात लांबून साद आली. देवा परमेश्वरा, धावून ये रे. आबा पुटपुटला. हरी लटपटत परत आला. आबा, काय झालं? अरे जा तू झोप, तुला काय जमायचं नाय. सगळं गाव गवत मळणीत व्यस्त हाय. एकटी साळी कसं निभावून घेणार? कोण मदतीला नाय. एक लेक होती ती दुसऱ्या घरी निघून गेली.
म्हातारी असती तर कसं घर भरल्यासारखं असतं. संसार सुखाचा झाला असता. अशावेळी निदान सुनेची काळजी घेतली असती. लेक झाली तर साक्षात म्हातारीच आली तर भाग्य. आबाच्या डोळ्यात पाणी आलं. आबाने मांडवावर उभं राहून गावाकडे पाहिलं. मळ्यातून मशाली चालताना दिसल्या. आबा मांडवावरून उतरला. खळ सावरलेलं बघून आबाला हायसं वाटलं. तुळशीचं रोपटं दिसलं. भिंती सारवलेल्या दिसल्या. हे सगळं कधी करून ठेवले? आपल्या येणाऱ्या बाळाची एवढी ओळ. गोधड्या शिवून ठेवल्या होत्या. आंगडी टोपरी दोरीवर दिसत होती. एक छोटीशी टोपलीत काजळ, पावडरचे डबे दिसले. सावित्रीला घरात मैत्रीण हवी होती. लेकीच्या स्वागताची तयारी सावित्रीने केली होती. आबा आपल्या घरी पहिली बेटीच येणार. पहिली बेटी धनाची पेटी. आबाला मध्येच सावित्रीची आठवण झाली. सावित्री खूप आनंदी लेक आहे. पोरी तुझी इच्छा पूर्ण होऊ दे. आबा पुटपुटला. रात्र ओसरली होती. ताई आणि चार पाच बायका घरात आल्या. पुन्हा लगबग सुरू झाली. सावित्रीचं विव्हळणं वाढलं आणि सावित्रीने जोरात एक जबरदस्त किंकाळी फोडली. सगळं स्तब्ध झालं. लहान मुलाच्या आवाजाने आबा आनंदित झाला. साळीकाकू बाहेर आली. आबा लेक झाली, पण पोरीने खूप त्रास दिला बघ. देव पावला. हे पांडुरंगा. माझी सावित्री लेक कशी आहे? आबाने न राहून विचारले. आबा बरी आहे. साळीकाकू स्मितहास्य केलं. सगळं गाव अंगणात जमा झालं होतं. आबाच्या कुकाऱ्याने गावाला निरोप मिळाला होता. आबाने सगळ्यांचं स्वागत केलं. आबा सावित्रीकडे वळला. सावित्री, देव पावला. सावित्री, होय आबा. आपल्या घरी लेक जन्माला आली. माझी लेक. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.